आज भर दिवसा श्री साईबाबा चावडीसमोर पालखी रोडवरील साडी दुकानाशेजारी असलेल्या एका चष्मा स्टॉलवरून भंगार जमा करणाऱ्या इसमाने साधारणतः चार हजार रुपये किमतीचे चष्म्याचे बॉक्स गोणीत टाकून ते चोरून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र ही गोष्ट जवळील काही नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी या इसमाला रंगेहात पकडून झाडाझडती घेतली असता त्याच्या गोणीतून हे बॉक्स पुन्हा काढून स्टॉलधारकाला देण्यात आले. या घटनेवरून शिर्डीत भर दिवसा वर्दळीच्या ठिकाणी भंगार गोळा करणाऱ्या इसमांकडून चोरीच्या घटना घडत असून हा प्रकार गंभीर असून व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनीही काळजी घेणे गरजेचे असल्याचे यावेळी एका दुकानदाराने सांगितले.
शिर्डीमध्ये साईबाबा चावडी परिसरामध्ये एक जे चष्मा विक्रेते होते आवेशभाई, हे जे भंगार गोळा करणारे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांचा चार हजार रुपयाचा मुद्देमाल तिथून चोरी केला आणि गोणीमध्ये टाकला. तो मुद्देमाल चोरी नेल्यामुळे आमच्या निदर्शनास आल्यामुळे आम्ही तो त्वरित त्याला धरले आणि त्या आवेशभाईचा जो माल होता चष्म्याचा चार हजार रुपयाचा, तो आम्ही त्यांना स्वाधीन केला. तर मला या प्रसारमाध्यमाच्या याच्यातून हेच सांगायचं आहे की इथून पुढे ह्या लोकांपासून सावध राहायला पाहिजे. व्यापारी वर्गाने या लोकांवर लक्ष दिलं पाहिजे. हे जर दिवसा ढवळ्या चार हजार रुपयाचा माल चोरू शकतात तर रात्रीच्या वेळी कसे म्हणजे व्यापाऱ्यांनी कसं का त्यांचं नियोजन करावं करायला पाहिजे हे व्यापाऱ्यांनी ठरवावं, अशी मी या माध्यमातून विनंती करतो.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.